नमस्कार, माझं नाव काव्या बोकील, मी चौथीत शिकते. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आयोजित शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा 2024 यामध्ये द्वितीय गटातून सहभागी झाले आहे. आज मी तुम्हाला परमपवित्र अशा श्रीमद भगवद्गीतेतील दोन श्लोक म्हणून दाखवणार आहे आणि त्याचा मला समजलेला अर्थही सांगणार आहे. 12व्या अध्यायात श्रीकृष्णांनी त्यांना प्रिय असलेल्या भक्ताची लक्षणे सांगितलेली आहेत. त्यातील 13वा श्लोक आहे, अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एव च निर्ममो निरहंकारः समदुःख सुखः क्षमी. म्हणजे जो मनुष्य कोणाचाही राग करत नाही, सगळ्यांशी मैत्री करतो, दया करतो, ज्याला ममत्व अहंकार अजिबात नसतो आणि जो चूक करणाऱ्याला माफ करतो, तो भक्त भगवंतांना प्रिय असतो. असेच आपले संत ज्ञानेश्वर माऊली होते. त्यांना लोकांनी खूप त्रास दिला, अन्याय केला, पण तरीही त्यांनी देवाकडे विश्वाच्या कल्याणासाठी पसायदान मागितले. आता 12व्या अध्यायातला 18वा श्लोक आहे, समशत्रौ च मित्रे च तथा मानापमानयोः शीतोष्ण सुखदुःखेषु समः संगविवर्जितः. जो मनुष्य शत्रू व मित्रामध्ये अंतर करत नाही, मान अपमान, सुख दुःख, अनुकूल प्रतिकूल परिस्थितींमध्येही शांत राहतो, तो भगवंतांचा लाडका असतो. यावरून मला संत एकनाथांची गोष्ट आठवते. ते एकदा आंघोळ करून येत असताना एक यवन त्यांच्या अंगावर थुंकला, पण ते न रागवता शांतपणे परत आंघोळ करून आले. तो परत थुंकला, ते परत आंघोळ करून आले. असे अनेकदा घडले, पण तरीही संत एकनाथ तितक्याच शांतपणे परत परत आंघोळ करत राहिले. शेवटी त्या यवनाला आपली चूक कळली. आपल्या संतांनी आपल्याला खूप छान शिकवण दिली. माझ्या मनात एक विचार आला की आपण पण थोडंसं का होईना असं वागण्याचा प्रयत्न करू शकतो. आपण शाळेत सगळ्यांशी मैत्री करायची, कोणाचाही राग द्वेष करायचा नाही आणि जर आपल्यावर कोणी रागावलंच तर त्याला समजून घ्यायचं आणि समजावून सांगायचं. हे जर आपण केलं तर देवासमान असणाऱ्या आपल्या शिक्षकांचे आपण नक्कीच लाडके होऊ. धन्यवाद.